जळगावातील कुख्यात गुन्हेगार समीर काकर स्थानबद्ध. जळगावसह तांबापूर व मेहरून भागात दहशत निर्माण करणारा कुख्यात गुन्हेगार समीर हनीफ काकर याच्यावर स्थानबद्धतेची कारवाई झाल्याने गुन्हेगारी वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. संशयिताला पोलिसांनी पुण्यातील येरवडा कारागृहात स्थानबद्ध केले आहे. जळगावच्या एमआयडीसी पोलिसांच्या रेकॉर्डवरील समीर हनीफ काकर वय वर्ष बावीस राहणार बिस्मिल्ला चौक तांबापुरा जळगाव याच्या विरोधात शारीरिक विरुद्ध तसेच माल विरुद्धचे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहे. संशयिताची तांबापूर मेहरून जळगाव परिसरात दहशत असल्याने नागरिक घाबरून होते. संशयितासह यांच्या साथीदारांवर खुनाचा प्रयत्न करणे, दरोडा, जबर दुखापत करणे, घरफोडी आदी प्रकारचे तेरा गुन्हे दाखल होते. यापूर्वी संशयिताला एक वर्षासाठी हद्दपार करण्यात आले. मात्र त्यानंतरही त्याच्या वागणुकीत सुधारणा न झाल्याने एमआयडीसी पोलिसांनी एमपीडीएचा प्रस्ताव जिल्हा पोलीस अधीक्षकांना सादर केला व तो जिल्हाधिकाऱ्यांना पाठवल्यानंतर नुकताच स्थानबद्धतेचा आदेश पारित करण्यात आला. स्थानबद्धतेच्या आदेशानंतर संशयित पसार झाला. मात्र तो पुण्याच्या पुण्यात असल्याची माहिती मिळताच त्याच पथकाने ताब्यात घेत पुण्यातील येरवडा कारागृहात स्थानबद्ध केले. ही कार्यवाही जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, पोलीस उप अधीक्षक नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस निरीक्षक बबन आव्हाड, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोलीस नाईक प्रदीप चौधरी, विशाल कोळी, गणेश ठाकरे, योगेश घुगे आदींच्या पथकाने केली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.